नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा रूट मार्च. आगामी येणाऱ्या होळी, धुळीवंदन, गुढीपाडवा, रमजान ईद या उत्सवांचा विचार करून शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये तसेच कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पेण पोलीस ठाण्याकडून मुख्य मार्गांवर रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.